झंवर प्रकरणात नवे वळण, CBI चौकशीच्या मागणीमुळे पुण्यातील रिअल इस्टेट क्षेत्रात खळबळ, पुणे पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह. पुण्यातील महंमदवाडी परिसराशी संबंधित 37.48 कोटी रुपयांच्या आर्थिक फसवणुकी प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. प्रसिद्ध बिल्डर विश्वजित झंवर यांनी या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांकडे न करता केंद्रीय अन्वेषक विभागाकडे म्हणजेच CBI कडे सोपवावा अशी मागणी करत पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे लेखी अर्ज सादर केला आहे. या घडामोडींमुळे शहरातील रिअल इस्टेट वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. तक्रारीनुसार काही रिअल इस्टेट व्यवहारांमध्ये जमीन विकण्यासाठी मोठ्या रकमा स्वीकारल्या जातात, मात्र प्रकल्प पूर्णत्वास गेले नाहीत आणि गुंतवणूकदारांची रक्कम परत करण्यातही आलेली नाही असा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात सुमारे 37.48 कोटी रुपयांच्या फसवणुकीचा दावा करण्यात आला आहे. झंवर यांनी प्रकरण हे ULC संदर्भातील गुंतवणुकीचे असल्याचे नमूद करत निष्पक्ष तपासणीसाठी CBI चौकशी आवश्यक असल्याचे म्हटले आहे. दरम्यान, झंवर यांच्या तक्रारीवरून पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. मात्र त्यानंतर CBI चौकशीची मागणी पुढे आल्याने विविध प्रश्न उपस्थित झाले आहेत. काही वृत्तवाहिन्यांनी याला पुणे पोलिसांच्या तपासणीवरील अविश्वासाचे द्योतक मानले, तर काहींनी हे प्रकरण अधिक पारदर्शकतेने हाताळले जावे अशी भूमिका स्पष्ट केली. या पार्श्वभूमीवर CBI चौकशीसाठी न्यायालयात रीट याचिकाही दाखल करण्यात आल्याचे समजते. यामुळे प्रकरणाला न्यायालयीन पातळीवरही वेग येण्याची शक्यता आहे. पुढील तपासणीची दिशा काय ठरणार, CBI चौकशीला मंजुरी मिळणार का आणि या प्रकरणातील आर्थिक व्यवहारांचे सत्य काय आहे, याकडे आता संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. पुण्यातील रिअल इस्टेट क्षेत्रात आधीच विविध वादांमुळे अस्वस्थता असताना या प्रकरणामुळे पारदर्शकता, विश्वास आणि कायद्याची अंमलबजावणी या मुद्द्यांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आगामी काही दिवसातच या प्रकरणातील घडामोडी निर्णायक ठरणार आहेत. आम्ही यामार्फत नेमका हा किती कोटींचा घोटाळा आहे, तसेच यामध्ये आणखीन कोण कोण सामील आहेत याचा सखोल आढावा पुढच्या भागात दाखवणार आहोत. तोपर्यंत पाहायला विसरू नका Times of Maharashtra.